एक मोठी बातमी, फरीदाबादमध्ये शस्त्रास्त्र बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आलेली डॉक्टर शाहीन हिच्या महाराष्ट्र कनेक्शनची माहिती समोर आली आहे. सुरक्षा एजन्सीतील सूत्रानुसार डॉक्टर शाहीननं महाराष्ट्रात राहणाऱ्या एका व्यक्तीशी विवाह केला होता, या माहितीची पुष्टी केली जाते. उपलब्ध माहितीनुसार शाहीनचा निकाह जफर हयात नावाच्या तरुणासोबत झाला होता, मात्र दोन हजार पंधरा साली त्यांचा घटस्फोट झाला. डॉक्टर शाहीनचा दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा संशय तपासामध्ये पुढे येतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रातील सुरक्षा एजन्सी अलर्ट झाले असून दोन्ही राज्यांमध्ये या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत,
खास करून जर बघितलं डॉक्टर शाहीनचं महाराष्ट्राचं कनेक्शन पुढे त्यांना पाहायला मिळते. ज्या पद्धतीने डॉक्टर शाहीन जे आहेत या संपूर्ण घटना जो बॉम्बस्फोट झाला दिल्लीमध्ये त्याच्या मास्टर माइंड म्हणून देखील पुढे येताना संकेत स्पष्ट मिळत आपल्याला. ज्या पद्धतीने या सगळ्या घडामोडी झाल्या जर बघितलं तर डॉक्टर शाहीनचं लग्न जे आहे ते महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात झालं होतं आणि त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये त्यांचा डिवोर्स देखील झाला. पण त्यापूर्वी त्या कशा होत्या, त्यांचे कसे कनेक्शन होते या संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या घडामोडीमध्ये हे अत्यंत महत्वाचं आहे की डॉक्टर शाहीनला सध्या जरी ती सुरक्षा यंत्रणेच्या ताब्यात असली आणि त्याच्यामुळे माहिती एकत्रित करण्याचा प्रयत्न केला जात आहे, पण ज्या पद्धतीनं ही जी फरीदाबादमध्ये अटक झालेली डॉक्टर शाहीन आहे हिचं ठाण्यातील मुंब्रा परिसरात हे सगळं कनेक्शन उभारलेला पुढे आलेलं आहे. त्यामुळे एटीएसने तिथे धाड टाकली, छापेमारी केलेली आहे आणि हा जर महाराष्ट्रातील धागा जोडला गेला असेल तर राज्यातील सुरक्षा यंत्रणा यामुळे सतर्क झालेले आहे. जफर हयात हा जो व्यक्ती होता त्याशी डॉक्टर शाहीनचं लग्न झालं होतं, मात्र दोन हजार पंधरामध्ये तिचा घस त्याचा तिचा घटस्फोट झाला घटस्फोट झाला. या संदर्भात जर बघितलं आपण महाराष्ट्र एटीएसनी ज्या मुंब्रा परिसरात छापेमारी केली आणि सोबतच हरियाणा आणि महाराष्ट्रातल्या दोन्ही राज्यातील पोलीस या संदर्भात सखोल चौकशी करत आहे आणि या कनेक्शनचा कुठे कुठे प्रसार झाला आणि डॉक्टर शाहीननी ज्या पद्धतीने प्रयत्न करत होत्या की जैश ए मोहम्मदसाठी त्या खास करून महिलांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करत होत्या आणि जैश ए मोहम्मदच्या महिला विंगच्या त्या प्रमुख होत्या. अशा वेळी तिने कशा पद्धतीने प्रसार केला हे महाराष्ट्रामध्ये हे देखील जाणण्याचा प्रयत्न होणार आहे. त्यामुळे हा एक मोठा असं म्हणता येईल की या संदर्भात आता महाराष्ट्राच्या सुरक्षा यंत्रणेवर एक मोठं जो वाढलेला आहे आणि त्याचमुळे त्यांनी या प्रकारे आता त्यांना डॉक्टर शाहीनचा जो कनेक्शन आहे त्या कनेक्शन नंतर महाराष्ट्रात ठिकठिकाणी छापेमारी देखील सुरू झालेली आहे. स्टुडिओ.
बरं प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.